रखडलेला आहे, त्याच्यामुळे इथे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहेत.
हा अपघात झाले.
एकीकडे देशामध्ये गडकरी साहेब नॅशनल हायवे बनवत आहेत, दुसरीकडे ग्रामीण भागामधली जी रोड परिस्थिती आहे ती अतिशय बिकट होत चालली. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
त्यांनी त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, पण ते सिस्टमच खराब आहे. गडकरी साहेब वरती आहेत आणि खाली दबाव आहे त्यांच्यावरती, म्हणून कोणी लक्ष देत नाही खेड्यात, ग्रामीण भागामध्ये.
किती महिन्यापासून हा रोड असाच आहे?
आज 6 ते 1 वर्ष जवळपास झालं आहे, 1 वर्ष झालं जवळपास उकरून ठेवला आहे.
तर इथे रात्री बेरात्री किंवा मग महिला आहेत, गर्भवती महिला आहेत, लहान शाळेकरी मुलं आहेत, काही अपघात वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये झाले आहेत?
मोठ्या प्रमाणात 1-2 अपघात झाले आहेत. जेव्हा पाऊस जास्त येतो, आता किरकोळ पाऊस आहे, कोरडं पडली आहे रोड, पण जेव्हा पाऊस जास्त होता तेव्हा कैक गाड्या पडल्या इथे, लहान शाळेचे विद्यार्थी सुद्धा जाऊ शकत नाही.
बरं, आता ही जी आहे रोड बाबतीत जी आहे ग्रामीण भागातली अवस्था जी आहे ती अशीच आहे. तुम्हाला काय वाटतं की या संदर्भामध्ये शासनाने जे आहे ग्रामीण रस्ते मंत्रालयाने याकडे कुठले कुठले दक्षता घ्यायला पाहिजे?
दक्षता घ्यायला पाहिजे, पण त्यासाठी काय काय करणार आहे लोक?
तुम्ही या संदर्भात निवेदन दिले नाही लोकप्रतिनिधी आहेत, समीर कुन्नावार आहेत किंवा मग इथले कलेक्टर ऑफिस आहे, कलेक्टर
नाही, निवेदन दिलं नाही. नाही नाही, समीर कुणावर नाही आमच्याकडे विधानसभा क्षेत्र येतात राजूभाई बकाने आमदार.
बकाने साहेबांना तुम्ही निवेदन नाही दिलं का?
हा, सांगितलं मी त्यांना, कोणी सांगितलं त्यांना फोन करून.
नाही, तुमच्या गावाचं निवेदन.
नाही, गावाचं निवेदन आम्ही दिलं नाही, कारण इथे प्रशासकीय चालू आहे ग्रामपंचायतला, कोणी ग्रामपंचायतला सदस्य आणि ग्रामपंचायत सरपंच नाही आहे, त्यामुळे कोणी लक्ष घालायला तयार नाही.
या निमित्ताने काय मागणी आहे?
ताबडतोब हा रोड चालू करावा आणि आम्हाला आमच्या आनंदात दिवस पाहू द्यावा.
तर याच्यामध्ये कंत्राटदाराने भ्रष्टाचार केला असं तुम्हाला वाटतं का या रोडच्या?
होऊ शकतात, होऊ शकतात, कारण हा रोड आजच नाही, कमीत कमी 2 वर्षापासून रखडला आहे. आरवी काचनगाव जो रोड आला हा सरळ रोड, तो ते सुद्धा तेच गती आहे. आणि आमच्या कुटकी सोडा हे उकरून ठेवला आहे, त्यांनी जाता येत नाही. पावसाळ्यानंतर कसं जायचं, गाड्या कसं न्यायच्या, ह्या सर्व प्रॉब्लेम आहे. तर तातडीने शासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
माझं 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 माझं
आहे. मी याच गावाचा राहणार आहो. हा जो रोड बनलेला नाही आहे याच्यात मग खूप काही मतलब खूप काही ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण पण आहे आणि अपघात झालेली बी आहे कुठे कुठे. तर माझं मत असं आहे की हे जेवढ्या लवकर होणार तेवढं चांगलं आहे, कारण हा जो मार्ग आहे सीधा हिंगणघाटला जातो. इकडून येणारे वाहन किंवा इकडून जाणारे वाहन त्यांना त्रास होतो आणि पाऊस आला आहे की इकडे चिखल वगैरे होते, गाडी स्लिप पण होते. फक्त माझं एवढंच मत आहे की हे लवकरात लवकर झालेलं पाहिजे.
बरं, एकीकडे गडकरी साहेब नॅशनल हायवेमध्ये पूर्ण वर्ल्ड रेकॉर्ड बनवत आहेत आणि दुसरीकडे गावातील जे रोड्स जे आहेत ते एकदम वर्स्ट कंडिशनमध्ये होत चालले आहेत. ग्रामीण मंत्रालयाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे का?
आहे ना, काहून नाही आहे?
पण मला पण असं वाटते का ते पण या गोष्टीला म्हणजे त्यांचं पण मत आहे, बट ते पण एक मिनिट, ते पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत असेल ना, कुठे ना कुठे अडथळा आला असेल त्यांना, तेव्हाच या गोष्टीकडे लक्ष नाही राहील कोणते काहीतरी प्रॉब्लेम असेल तेव्हाच ना होणार ना.
बरं, या निमित्ताने तुमची काय मागणी आहे प्रशासनाकडे?
आज नाही. काही नाही, आमचे एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर रोड व्हायला पाहिजे बस.
एक कहावत है, एक शायर ने कहा है, फूलों ने समझा चमन बदला है, तारों ने समझा गगन बदला है, लेकिन कब्रस्तान की खामोशी ये कहती है कि लाशें वही है, सिर्फ कफन बदला है. सरकारें आते रहेंगी, जाते रहेंगी, लेकिन गांव के हालात जो है जस के तस है. Sujit Thamke, News India 24 Live, Wardha.